हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेत आता एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. चक्क rudra आणि गिरिजाचं लग्न होणार आहे आणि girija ही nageshwarची सून बनून त्याच्याच घरात येईल. आणि एकदा का girija nageshwarच्या घरात आली मग nageshwarच्या पापांचा घडा भरलाच म्हणून समजा आणि girija त्याला त्याच्या पापांची शिक्षा देणारच, कारण गिरिजाबरोबर nageshwarने खूप मोठा अन्याय केलाय. गिरिजाच्या आईवडिलांचा खून केला, गिरिजाचा हक्क असलेली संपूर्ण संपत्ती बळकावली आणि नागासारखा या संपत्तीवर जाऊन बसला. पण आता girija मोठी झालीये आणि ती या संपूर्ण अन्यायाचा बदला घेणार आणि nageshwarला त्याच्या पापांची शिक्षा देणार एवढं मात्र नक्की. rudra आणि girija हे दोघे लवकरच एकमेकांच्या प्रेमात पडतील. rudra तर आधीच गिरिजाच्या प्रेमात वेडा झालाय, पण girija सुद्धा त्याला आवडू लागेल आणि गिरिजालाही तो आवडणार एवढं मात्र नक्की. त्यानंतर rudra उर्वशी आणि nageshwarला याबद्दल सांगेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की उर्वशीला girija आवडत नाही. गिरिजाने आपल्या अंगावर चिखल उडवला होता हे तिला सहन झालेलं नाहीये, त्यामुळे ती या लग्नाला नकार देईल. rudra तिला कारण विचारेल, तू या लग्नाला का नकार देतेस? त्यामुळे उर्वशीला उत्तर देताच येणार नाही, कारण आपण काय केलं होतं हेही तिला रुद्रला सांगता येत नाही आणि नाईलाजाने तिला या लग्नासाठी होकार द्यावा लागेल. तर दुसरीकडे nageshwarला चक्क गिरिजामध्ये देवी आईचं रूप दिसलंय. nageshwar चांगलाच घाबरलेला आहे, त्यामुळे तो सुद्धा या लग्नासाठी नकार देईल. पण रुद्रने कारण विचारल्यावर त्याच्याकडेही कोणतंही कारण नसेल, त्यामुळे त्यालाही या लग्नाला होकार द्यावाच लागेल. girija आणि rudra या दोघांचं लग्न झाल्यानंतर मात्र मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येतील. girija त्यावेळेस खूप लहान होती. nageshwarने आपल्या आईबाबांबरोबर काय केलंय हे तिला माहीत नाहीये, पण ती दत्तूची खरी मुलगी नसून अंगद आणि देवकी महाजन हे तिचे खरे आईबाबा होते हे लवकरच गिरिजाला कळेल. आणि ही सांगणारी असेल वासंती, कारण वासंतीनेच गिरिजाला लहानपणी पाहिलंय. तिच्या कानामागे जे तुळशीच्या पानाचं साईन आहे हे फक्त वासंतीने पाहिलंय. आणि जेव्हा girija आणि रुद्रचं लग्न होईल तेव्हा तिला हे साईन दिसणार आणि ती गिरिजाला सगळं सत्य सांगणार की तूच अंगद आणि देवकी महाजनची मुलगी आहे आणि तूच या घरची सून बनून आली आहे, हे घर तुझं आहे, ही संपूर्ण संपत्ती तुझी आहे आणि nageshwarने तुझ्या आईबाबांचा खून केलाय, त्यांच्यावर मोठा अन्याय केलाय, त्याचा बदला तुला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर girija ही nageshwar आणि उर्वशी यांना धडा शिकवणार. पण nageshwarच्या विरोधात जाणं एवढंही सोपं नाहीये.
कारण nageshwar कितीही मोठा पापी असला, त्याने कितीही काळे धंदे केले असले तरी रुद्रप्रतापला याबद्दल काहीच माहीत नाहीये. आपले बाबा खूप चांगले आहेत असंच त्याला वाटतं. त्यामुळे girija आणि rudra या दोघांच्या नात्यामध्ये सुद्धा यामुळे नक्कीच वितुष्ट येईल आणि गिरिजाला रुद्रची साथ मिळवावी लागेल. पण त्याचे बाबा हे किती खोटारडे आहेत, किती मोठे पापी आहेत हे आधी तिला रुद्रला समजावून सांगावं लागेल आणि त्यानंतरच रुद्रची साथ तिला मिळेल. पण रुद्रची साथ मिळाल्यानंतर सुद्धा नागेश्वरशी दोन हात करणं हे काही सोपं नाहीये, कारण तो खूप बलवान आहे, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे आणि अशा राक्षसाविरुद्ध लढण्यासाठी गिरिजाला एखाद्या दैवी शक्तीचीच गरज लागेल एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच nasheebvan या मालिकेत आता एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहेत. सगळ्यात आधी तर आपल्या rudra आणि girija या दोघांचं प्रेम पाहायला मिळेल. हळूहळू girija सुद्धा रुद्रच्या प्रेमात वेडी होईल. त्यानंतर या दोघांच्या लग्नाचा ट्विस्ट पाहायला मिळेल आणि मग एकदा का girija आणि रुद्रचं लग्न झालं, girija ही नागेश्वरची सून बनून त्याच्या घरात आली, मग मात्र नागेश्वरची उलटी गिनती सुरू झाली. त्याचे शंभर पाप भरले आणि त्याला त्याच्या पापांची शिक्षा मिळणार एवढं मात्र नक्की. नागेश्वरला तर त्याच्या पापांची शिक्षा मिळेलच, पण सगळ्यांना लायकीत राहा लायकीत राहा म्हणणाऱ्या उर्वशीला सुद्धा तिची खरी लायकी कळेल आणि तिला लायकीत राहावं लागेल. वासंती ही आजपर्यंत या घरामध्ये खूप दुःखी होती. तिला या घरातील मोठी सून, नागेश्वरची बायको, रुद्रची आई असं कोणताही सन्मान मिळालेला नव्हता. पण हा सगळा सन्मान girija तिला मिळवून देईल आणि उर्वशीची चांगली जिरवेल, या घरावर तिची सत्ता चालेल एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा nasheebvan ही मालिका आवडते ना? या मालिकेतील नवीन नवीन ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडतील ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.